आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दर्श सोमवती अमावस्या. आज पहाटे 3:30ला ती सुरू झालेली आहे आणि रात्री जवळजवळ 12 वाजेपर्यंत ही अमावस्या आज असणार आहे. तर बघा, ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे. उद्यापासून हिंदू नवीन वर्ष सुरू होत आहे. उद्या आहे गुढीपाडवा आणि आज वर्षातली शेवटची अमावस्या आहे. तर बघा, गेल्या वर्षामध्ये जे काही त्रास आपल्याला झाले, जी काही आर्थिक संकट आली, जे काही आजारपण आले किंवा ज्या काही अडचणी आपल्या कामांमध्ये आलेल्या आहेत त्या सर्व नष्ट होऊन किंवा आपल्या घरातील आजारपण म्हणा किंवा संकट किंवा नकारात्मक ऊर्जा जी आहे ती नष्ट होऊन आपल्याला येणारं वर्ष हे सुख समाधान आणि भरभराटीचं जावं. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये नेहमी वास करावा, अखंड ते आपल्या घरामध्ये नांदावी, यासाठी आपल्याला आज अमावस्येच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. खूप छान असा प्रभावी उपाय आहे. आज वर्षातील शेवटची अमावस्या आहे, त्यामुळे सर्वांनी हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला आज चौमुखी दिव्याचा उपाय करायचा आहे. बघा, बऱ्याच वेळेला मी हा उपाय सांगितलेला आहे चौमुखी दिव्याचा. बऱ्याच ताईंनी हा करून बघितलेला आहे आणि मला अनेक कमेंट पण येतात की ताई खूप प्रभावी उपाय आहे. तर बघा, ज्यांनी अजून करायला सुरुवात केलेली नाही तर तुम्ही नक्की आज अमावस्येला करा, कारण आज दर्श सोमवती अमावस्या आहे आणि येणाऱ्या वर्षामध्ये प्रत्येक अमावस्येला जर तुम्ही हा उपाय केलात तर नक्कीच त्याचा प्रभाव खूप तुम्हाला जाणवेल. बघा, घरामध्ये अनेक अडचणी येतात, आजारपण येतात किंवा मग पैशाची अडचण असते, कमतरता भासते किंवा आपण म्हणतो ना की माता लक्ष्मी आमच्या घरात टिकत नाही, म्हणजे काय तर सुख समाधान नाही आहे किंवा मग आलेला पैसा टिकत नाही, तो पाण्यासारखा खर्च होतोय, आजारपणात म्हणा किंवा वायफळ खर्च होतोय. तर बघा, या नकारात्मक ऊर्जा ज्या असतात ना त्या आपल्या घरामध्ये त्यांचा प्रभाव वाढलेला असतो. तर अमावस्या असा दिवस आहे की ज्या दिवशी आपण हे जर काही प्रभावी उपाय केले तर आपल्या घरातील ही नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे ती आकर्षित होते. तर आपल्याला हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चौमुखी दिवा लागणार आहे. तर हा दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकता. फक्त कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये मीठ घालू नका आणि असा दिवा तुम्हाला चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही मातीची पणती, स्टीलचा दिवा वापरू शकता आणि त्यामध्ये 4 वाती आपल्याला करायच्या आहेत, म्हणजे 4 दिशांना त्याचे तोंड असलं पाहिजे असा तुम्हाला त्या दिव्यामध्ये वाती करायच्या आहेत. आणि कणकेचा केला तर तुम्ही तो चौमुखी करू शकता.
फक्त लक्षात घ्या, तुम्हाला पिरियड असतील, सुतक असेल तर त्यामध्ये तुम्ही हा उपाय करू शकत नाही. तर आपल्याला असा दिवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरायचं आहे. तूप वापरू नका, तिळाचं किंवा मोहरीचं तेल वापरा. आणि असा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. चारही वाती त्या प्रज्वलित करून घ्यायच्या आणि दिवा ठेवताना असा जमिनीवर ठेवू नका, तर एखाद्या डिशमध्ये तुम्ही तांदूळ घ्या किंवा मग फुलांच्या पाकळ्या घ्या आणि त्या दिव्याला आसन द्या आणि मग तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला कुठे प्रज्वलित करायचा आहे, तर तुमचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे तर त्याच्या बाहेर म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला उजवीकडे किंवा डावीकडे असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याच्या वाती ज्या आहेत त्या चार दिशांना चार येतील असा तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. आता समजा तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल आणि असा दिवा ठेवायला तिथे जागा नसेल तर तुम्ही काय करा, तुमचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या आतमध्ये तुम्ही हा दिवा ठेवू शकता. उजवीकडे किंवा डावीकडे तुम्ही हा दिवा ठेवायचा आहे. जेवढा वेळ तो जळतो तेवढा वेळ तुम्हाला जळू द्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि 2 काळ्या मिरी टाकायच्या आहेत आणि 2 लवंगा टाकायच्या आहेत. लक्षात आलं? चिमूटभर हळद, 1 रुपयाचं नाणं, 2 काळी मिरी आणि लवंगा टाकायच्या आहेत आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला, माझ्या घरामध्ये तू अखंड वास कर, माझ्या घरातली जी अलक्ष्मी आहे ती निघून जाऊ द्यात, दारिद्र्य आहे ते निघून जाऊ द्यात, माझ्या घरामध्ये भरभराट सुख समृद्धी सर्व काही नांदू द्यात, गेल्या वर्षी जे काही अडचणींना आम्हाला तोंड द्यावं लागलं त्या सर्व नष्ट होऊ द्यात आणि येणारं वर्ष सुखसमृद्धी भरभराटीचं जाऊ द्यात, माझ्या पतीची प्रगती होऊ द्यात, माझ्या मुलांची प्रगती होऊ द्यात, माझी स्वतःची प्रगती होऊ द्यात, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला समजा येत असेल तर तिथे बसून तुम्ही श्रीसूक्तचा पाठ करायचा आहे. एकदा तरी तुम्ही ते श्रीसूक्त वाचायचं आहे. तुम्हाला येत नसेल श्रीसूक्त तर तुम्ही यूट्यूबवरती लावायचं आहे. आता तुम्ही मुख्य दाराच्या तुमच्या बाहेर बसलेला असाल तर तुमच्या दाराकडे तोंड करून बसलं तरी चालेल. आत असाल तुम्ही तर तुम्ही आतील बाजूस म्हणजे बाहेरच्या बाजूला तोंड करून बसलं आणि तिथे श्रीसूक्तचा पाठ केला किंवा मग तिथे ऐकलं तरीही चालेल. आणि हा उपाय झाल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटात हा उपाय होऊन जाईल तुमचा. त्यानंतर फक्त एक काम करायचं, तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. तिथेच उंबरठ्याच्या जवळच, आत तुम्ही बसलेला असाल तर आत किंवा बाहेर असाल तर बाहेर, तर काय करायचं तुम्हाला उंबरठ्याच्या मध्यभागी एक पणती ठेवा किंवा मग वाटी ठेवा आणि कापराच्या वड्या घ्या.
कापूर प्रज्वलित करा. कापूर प्रज्वलित झाला की 2 लवंगा त्यामध्ये टाका, चांगल्या लवंगा टाका, तुटलेल्या अशा टाकू नका. आणि त्यामध्ये थोडंसं तूप असेल तर तूप टाका, नसेल तूप तर काही हरकत नाही. फक्त कापूर आणि लवंगा तिथे जाळायच्या आहेत तुम्हाला आणि हात जोडून फक्त माता लक्ष्मीचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. बस एवढा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही एकदा करून बघा, तुमच्या घरातील जी काही अलक्ष्मी आहे, जे काही नकारात्मक ऊर्जा बसलेली आहे तुमच्या घरामध्ये, ती निघून जाते. अमावस्येच्या दिवशी जो कोणी हा उपाय करतो त्याच्या घरामध्ये कधीच दारिद्र्य, गरिबी येत नाही. किंवा जेव्हा आपण म्हणतो ना कामामध्ये विघ्न येत आहेत, कुठलंच काम पूर्णत्वाला जात नाही आहे, ही कुठलीच अडचण त्या घरामध्ये येत नाही. हळूहळू तुम्हाला जाणवेल की या अडचणी नष्ट होत आहेत आणि ज्या काही वाईट शक्ती आहेत त्या सगळ्या दूर जातात आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते या उपायाने. आणि आपल्याला जी पैशाची कमतरता भासते तर ती देखील अडचण आपली दूर होते. व्यवसाय आपला व्यवस्थित चालायला लागतो किंवा नवीन काहीतरी मार्ग तुम्हाला सुचतील, असा हा खूप सुंदर उपाय आहे. कणकेचा दिवा असेल, दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली तुम्ही तो ठेवून आलात किंवा नदीमध्ये विसर्जन केला तरी चालेल. स्टीलचा, मातीचा असेल तर तो तुम्ही स्वच्छ करून घ्या आणि पुढच्या अमावस्येला तुम्ही तोच वापरू शकता दिवा. त्यातील जी लवंग वगैरे आहे ते तुम्ही एखाद्या झाडाखाली तिथे मातीमध्ये दाबू शकता किंवा पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आणि 1 रुपयाचं नाणं जे आहे ते आपल्याला स्वच्छ धुवून आपल्या जवळ ठेवायचं आहे नेहमी, किंवा आपल्या तिजोरीत तुम्ही ठेवू शकता. यामुळे काय होतं, या दिव्यामुळे आपल्या लक्ष्मीला समजा कोणाची नजर लागलेली असेल तर तो नजरदोष दूर होतो, कारण यामध्ये आपण काळी मिरी वापरतो. लवंगाच्या वासामुळे काय होते, माता लक्ष्मी आकर्षित होते. आणि त्याचबरोबर आपण जो 1 रुपया टाकतोय नाणं, तर त्या नाण्याच्या स्वरूपामध्ये माता लक्ष्मी आपल्याकडे नेहमी अखंड वास करते. आणि जी हळद आपण टाकतोय त्यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो. त्यामुळे हा अवश्य उपाय सर्वांनी करा. स्त्रियांनी केला तर खूप उत्तम. काही कारणामुळे महिलांना जमत नसेल तर घरातील कोणीही पुरुषांनी हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर आज आपल्याला घरावरून एक वस्तू उतरून टाकायची आहे, लक्षात घ्या. दर अमावस्येला आपल्या घरावरून ही वस्तू उतरून टाकत चला, त्याचा खूप फायदा तुम्हाला जाणवेल. कारण बघा, अनेक लोक आपल्या घरामध्ये येत असतात, जात असतात, कोणाची नजर कशी आहे, कोणाचे आपल्याविषयी विचार कसे आहेत ते आपल्याला माहीत नसतं आणि त्यांच्या विचारांची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरत असते. त्यामुळे दर अमावस्येला आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी, आपल्या घरावरील नजरदोष जाण्यासाठी हा उपाय करत चला. तर आपल्याला काय करायचं, एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना तो सोलून घेऊ नका, केसरांसकट हा नारळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला तो घेऊन तुमच्या देवघरासमोर बसा किंवा कुठेही तुम्ही घरामध्ये बसू शकता. त्यावरती तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला तो नारळ फिरवायचा आहे, कापूर त्याच्यावरचा पेटवायचा आहे, म्हणजे कर्पूर होम तुम्हाला करायचा आहे. आणि अशा एक एक करून तुम्हाला 7 कापराच्या वड्या त्यावरती ठेवायच्या आहे. संपूर्ण घरामध्ये जेवढ्या रूम आहेत तुमच्या तेवढ्या रूममध्ये तो फिरवायचा आहे. त्यानंतर तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला तो 7 वेळा उतरवायचा आहे. एक्स्ट्राचा जर कापूर लागला तर तुम्ही तो घेऊ शकता, असं काही नाही 7च कापराच्या वड्या घ्याव्यात, एक्स्ट्राचाही लागू शकतो. आणि त्यानंतर तुम्हाला घरावरून उतरवून आपल्या घरावरील सर्व नजरदोष, इडापिडा सगळ्या दूर व्हाव्यात, वाईट शक्तींचा, वाईट नजरांचा नाश व्हावा असं तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि घराच्या दक्षिणेला थोडंसं लांब अंतरावरती तो नारळ तुम्हाला फेकून द्यायचा आहे. दर अमावस्येला तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच आपल्या घरावर कुठलंच संकट येत नाही, अडचणी येत नाहीत आणि कुठल्याच प्रकारच्या बाधाही येत नाहीत. त्यामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर तुम्ही रात्री 12पर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर अवश्य हे दोन्हीही उपाय करा, खूप प्रभावी आहेत आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आज सर्वजण हा उपाय करू शकतील.